19 ऑगस्ट रोजी जागतिक छायाचित्र दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होत असताना amravati अंबानगरी फोटो व्हिडिओग्राफर असोसिएशनच्या वतीने सुद्धा दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्सवात छायाचित्र दिन साजरा केलाय. शहरातून कॅमेऱ्याची भव्य दिंडी काढून शेकडो छायाचित्रकारांनी जल्लोष व्यक्त केलाय. अंबादेवी एकविरा देवीच्या प्रतिमेसह कॅमेऱ्याचे यावेळी पूजन करण्यात आले.
आजकाल बहुतेक लोकांना त्यांच्या आयुष्याशी संबंधित प्रत्येक अपडेट सोशल मीडियावर शेअर करायला आवडतं. तुम्हाला प्रवास करताना वेगवेगळ्या ठिकाणची सुंदर छायाचित्रे क्लिक करायला आवडत असतील. प्रत्येकाच्या आयुष्यात फोटो खूप महत्त्वाचे असतात. लोक आपला इतिहास केवळ छायाचित्रांमधूनच पाहत आले आहेत. फोटो प्रत्येकासाठी खास असतो. दरवर्षी 19 ऑगस्ट रोजी छायाचित्रण दिन साजरा केला जातो. हा दिवस प्रत्येकासाठीच महत्त्वाचा आहे. वर्ल्ड फोटोग्राफी डे साजरा करण्याची सुरुवात फ्रान्समध्ये 1837 मध्ये झाली. फ्रान्समध्ये जोसेफ निसेफोर आणि लुई डग्युरे यांनी त्या वर्षी 19 ऑगस्ट रोजी याची सुरुवात केली. त्यानंतर तेथील सरकारने हा दिवस साजरा करण्याची घोषणा केली होती. तेव्हापासून दरवर्षी 19 ऑगस्ट रोजी जागतिक छायाचित्रण दिन साजरा केला जातो. छायाचित्रण दिन साजरा करण्यामागचा उद्देश छायाचित्रण कलेला प्रोत्साहन देणे हा आहे. त्यानिमित्त या दिवशी अनेक प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि छायाचित्रण प्रदर्शनही आयोजित केलं जातं, ज्याद्वारे देशातील प्रसिद्ध छायाचित्रकारांनी क्लिक केलेले दुर्मिळ फोटो या कार्यक्रमात प्रदर्शित केले जातात. हाच दिवस amravati शहरात अंबानगरी फोटो व्हिडिओग्राफर असोसिएशनच्या वतीने सुद्धा दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहात छायाचित्रण दिन साजरा करण्यात आला. अंबानगरी फोटो व्हिडिओग्राफर असोसिएशनच्या वतीने भव्य कॅमेऱ्याची दिंडी काढण्यात आली. दिंडीत आई अंबादेवी, आई एकविरा देवीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सोबतच कॅमेऱ्याचे सुद्धा पूजन करण्यात आले.
अंबानगरी फोटो व्हिडिओग्राफर्स असोसिएशनद्वारा आयोजित छायाचित्रकार दिंडी 19 ऑगस्ट निमित्त काढण्यात आलेली आहे. ही रॅली 2007 पासून काढण्यात येत आहे. तसेच सर्व जिल्ह्यातील फोटोग्राफर एकत्रित होऊन या रॅलीमध्ये सहभाग घेतात. तरी माझ्याकडून सर्व छायाचित्रकारांना खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव प्रतीक रोहनकर, अंबानगरी फोटोग्राफर व्हिडिओग्राफर उपाध्यक्ष. अंबानगरी फोटोग्राफर व्हिडिओग्राफर असोसिएशन सातत्याने 2007 पासनं कॅमेरा दिंडीचे भव्य आयोजन करत असते. अख्ख्या maharashtraत नव्हे तर पूर्ण भारतभरात कॅमेरा दिंडीचं आयोजन हे amravatiपासून होत आलेलं आहे. अंबानगरी ही सांस्कृतिक कला क्षेत्रामध्ये अग्रेसर असले तरीही अंबानगरीतले फोटोग्राफर कुठे मागे नाही आहे. त्यामुळे अंबानगरी सातत्याने छायाचित्र प्रदर्शनी, दिंडी तसेच छायाचित्रकारांसाठी फॅमिली कार्यक्रमाचे आयोजन करत असते. धन्यवाद.
अध्यक्ष.
मागील 13 वर्षापासून जागतिक छायाचित्र दिनानिमित्त अंबानगरी फोटो व्हिडिओग्राफर असोसिएशन दरवर्षी ही अशी भव्य रॅली काढल्या जाते. त्या सगळ्या समुदायाचे फोटोग्राफर सगळ्या जिल्ह्यातून आलेले असतात आणि त्यांचा भरगच्च या प्रतिसाद असतो. या आमचा दृष्टिकोन एकच आहे की एक एकता संघटन आणि हे एकजुटता, भेदभाव नको अशी रॅली आमची राहिली पाहिजे फोटोग्राफरच्या बाबतीत. आणि या जागतिक छायाचित्र दिनानिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. Thank you.
HVPM ते जयस्तंभ चौकपर्यंत भव्य कॅमेऱ्याची दिंडी काढण्यात आली. यावेळी सर्व फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर डीजेच्या तालात दिंडीत सहभागी झाले. रॅलीत अनेक फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर डोक्याला फेटे बांधून मोठ्या उत्सवात सहभाग घेतला.